नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता पाच वाजलेले, बाहेरचं झाडू वगैरे मारून आली आणि आता म्हटलं घरातलं झाडू मारायला घेते, पण म्हटलं त्याआधी व्हिडिओ थोडासा का होईना स्टार्ट करते. तर अवतार बघून घ्या माझावाला, सकाळपासून पूर्ण कामातच आहे. आमचे साहेबही घरी होते आज, त्यांनी पण सर्व मागचे ड्रावर वगैरे त्यांचं कपाट आवरलं आणि थोडंसं जरी काढलं ना तरी इतका पसारा निघतो, तुम्हाला काय सांगू. आणि प्रत्येकाच्या घरात येते, माझंच नाही. आणि तुम्हाला असं वाटत असणार ताईचं घर किती साफसुथरा राहतं बुवा असं, त्याच्या मागे माझा पूर्ण हात आहे, माझ्या नवऱ्याचा पण आहे, कारण की आम्ही दोघीजणी आवरत राहतो. असं नाही आहे तर प्रत्येकाच्या घरात घाण होते, माझ्याही घरात इतकी घाण होते ना तुम्हाला काय सांगू, पण तितकं आवरावं लागतं. आज दिवसभर जो आम्ही दोघीजणी लागलेलो होतो आणि परत साड्या घेण्याचे कस्टमर वगैरे येतच राहता, आत्ताच गेले आणि म्हणून म्हटलं पहिले झाडू पोचा वगैरे आवरून घेते, भांडे लावायचे आणि संध्याकाळचं म्हटलं चला थोडं का होईना रुटीन तर दाखवते मी संध्याकाळची माझ्या गोडताईंना. मला पण व्हिडिओ केल्याशिवाय करमत नाही, पण मजबुरी राहते ती माझी, पण थोडीफार कामांमध्ये वेळ भेटत नाही आहे. आणि बघताय तुम्ही किती धावपळ राहते माझीवाली, खूप धावपळ आहे आणि त्या धावपळीचं माझं जीवन आहे ते तर आहेच, आपण धावपळ केल्याशिवाय पुढं जात नाही. पण घरातले बी सर्व कामं मला एकटीला आवरावे लागते. असं नाही आहे माझ्याकडे बाई आहे बुवा धुणं भांड्याला, फक्त मशीनला आहे बाई मशीन, पण बाकीचे कपडे तर हातानेच धुवावे लागतात. तर चला असो, कामं चालूच आहे. तर घरातले आता सर्व कामं आवरून घेते. बघा मी झाडूसुद्धा ठेवला आणि मी मोबाईल घेतला हातात, हॉल झाडू मारला, म्हटलं चला झाडू मारता मारता का होईना म्हटलं म्हटलं व्हिडिओ करते थोडासा. आणि आमची गुड्या राणी गेलेली आहे क्लासला, आमचे साहेब घरीच होते आणि दादाला काहीतरी घ्यायचं होतं तर ते दोघे डीमार्टला गेलेले आहे. पण म्हटलं याला पण घेऊन जा, याला काही घ्यायचं राहिलं. आणि मी जर आली तर बाईची जात कशी राहते माहितीच आहे, मी जर गे आली म्हटलं तुमच्यासोबत तर तुमचं अर्ध पॉकेट खाली होणार, त्याच्यामुळं मी काही येत नाही. कृष्णाला म्हटलं तू जा बाबा आणि तुझे पप्पा जा. कृष्ण ऐकतच नव्हता, पण त्याला कसं तरी पाठवलं. आणि बाहेर इतका पसारा झालेला आहे ना माझ्याकडनं, तर दाखवते थोडा का होईना पूर्ण पसारा दाखवते. दिवसभरची मस्ती मुलांची, कपडे कुपडे खूप म्हणजे घाण करून ठेवतात. तिकडे सुद्धा त्यांनी शोटर वगैरे जिकडे तिकडे फेकलेले होते. हॉल आवरला. तर आमच्या साहेबांनी कपाट रचला ना, चक्क माझ्या साड्या फेकून दिलेल्या आहे. तुम्हाला दाखवू का? हे बघा, ही एक बॅग भरलेली होती साड्यांची, तर ती सुद्धा फेकून दिली. मला म्हणे नको तुझ्या साड्या माझ्या कपाटात, आणि बाकीच्या साड्या आहेत ना त्यांच्या कपाटात आहे, दाखवते. म्हणे माझ्या कपाटात तूनेच कब्जा करून घेतलेला आहे, त्यांनी बाकीच्या साड्या काढून टाकल्या. दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि दिसतंय का तुम्हाला? जवळून दाखवते आम्ही एक मिनिट. अरे लागू नको ना बाबा, तुम्ही काय तुझ्या मालकासारखा करतोय. तर हे बघा इथं आहे ना, इथं माझ्या साड्या आहे या सर्व.
काय होतं माहिती आहे का, वेळच भेटत नाही आहे. तर ही साडी पण मला खूप आवडते. हे बघा, नेसून एकदम एक नंबर वाटेल, पण वेळ भेटत नाही सध्या. पिको फॉल करायच्या आहे सर्व साड्या, चक्क फेकून दिल्या आमच्या साईडला, काय करावं. आणि मेन म्हणजे माझ्या कपाटात जागा नाही आहे साड्या ठेवायला. आज अवतारच असा झालेला आहे ना, तुम्हाला काय सांगू. बघा, ही साडी पण खूप आवडते मला. आणि पसारा दाखवते मी तुम्हाला. हे बघा, कंबल, परत गुडियाचे कपडे वगैरे सर्व एका ठिकाणी असं इकडे तिकडे फेकून दिलेले आहे. या साड्या दाखवल्या होत्या का मी तुम्हाला? दाखवते. यांचे ब्लाऊज शिवले गेलेले, पण साड्याच काही काढलेल्या नाही आहे. दोन आहेत या माझ्याकडे, एक ब्ल्यू कलरमध्ये आणि ब्ल्यू आहे का कुठला आहे बघावं लागेल. बरेच दिवसापासून घेतलेले आहे. बघा, ही साडी पण घेतलेली आहे मी. आहे ना भारी. हा एक कलर आहे आणि एक कलर दाखवते मी तुम्हाला. आता तो कलर काही सापडत नाही आहे, पण घालीन तेव्हा दाखवणार मी तुम्हाला आता, कारण की इतक्या साड्या झाल्या ना, मला लक्षात सुद्धा राहत नाही कुठली साडी.
झाडू पोछा आता आवरून झालेलं आहे. आता फक्त भांडे लावायचं आणि किचन ओटा पुसून घ्यायचं. तर भांडे बघा, सकाळी एवढे भांडे घासावे लागतात. आता ते भांडे लावते, भांडे कोरडे झाले आहे. सर्व आवरून झालेलं आहे आणि स्वेटर वगैरे तिथंच राहू दिले मी, कारण की आता संध्याकाळी घालून जातील आमचे साहेब. आणि कृष्णाने काय आणलं <laughs> दाखवते. ही चप्पल आणली कृष्णा तुम्ही, एवढा पाय तुझा आला. कितीला भेटली रे अशी चप्पल? कशी चप्पल आणली कृष्णा तुम्ही?
छान आहे.
हे बघ. काय घ्यायला गेला होता तो?
चप्पलच घ्यायला गेलो.
चप्पल डीमार्टला नव्हती का मग? ही कुठून आणली मग तुम्ही?
जुडिओ.
हां, झुडिओमधून आणली.
झुडिओ.
तुला असंच जायचं होतं वाटतं बघायला, काय नवीन आलेलं आहे बॉस. आणि ही माता घेऊन आला. केवढ्याची भेटली मग?
थ्री थ्री
हां, झुडिओचं लोगो बी आहे माहिती त्याच्यात वरती स्टिक. हे केवढ्याला भेटली?
थ्री.
तीनशेला. ही चप्पल मी तुला दोन अडीचशे रुपयाला आणून दिली.
बस यार.
बस यार, काय बस यार, तिथं महाग भेटतं.
नाही.
दीडशे रुपयाला कोणी घेणार नाही तिला.
तीनशेची भेटते हो.
तीनशेची भेटते का? ठीक आहे, घेऊन आला तर घेऊन आला. चला, आमच्या साहेबांना प्यायचा आहे काळा चहा. सर्व आवरून झालं आणि मग म्हणता मला काळा चहा घ्यायचा आहे. तर आता त्यांच्यासाठी बनवू आपण, मी पण घेते. एका हातात मोबाईल आहे ना, म्हणून पाय पाणी वाया जाते माझं. वरचा त्या वरचा स्टँडचं ते हे हो, मोबाईल पकडायचं.
काय झालं?
पप्पा बोलत आहे रे. त्यांचा काळा चहा बनवते मी, लिंबू पिळावा लागतो त्यांच्या चहामध्ये. तर त्यांच्या काय माहिती कोणत्या खुशीमध्ये करतायत. मुलांना खायचा आहे पिझ्झा. जाऊ द्या, माझं पण टेन्शन मिटलेलं आहे. ते म्हणे मी पिझ्झा मागवतो, म्हटलं ठीक आहे मागवा. मला तर काही आवडत नाही. मी पुरणाची पोळी आहे ना, ती पुरणाची पोळी काही सकाळच्या चपात्या आहे ते खाऊन घेणार आणि एक दोन घास पिझ्झा खाऊन घेणार. येतो का नाही येतो बघताय ते, काय माहिती काय करताय दोघी बापले के ना आज घरी.
आणि गुडियाला यायला उशीर आहे, कांदे संपलेले आहे माझ्याकडे. यांना म्हटलं कांदे घेऊन या, बघू आता कांदे संध्याकाळी सांगते मी त्यांना कांदे बी घेऊन या बुवा असं. कांदे नाही या बुधवारी मकर संक्रांत होती, त्याच्यामुळे बाजारात काही गेली नाही. पूर्ण धावपळीतच, पूर्ण धावपळीमध्येच माझा पूर्ण दिवस गेला, त्याच्यामुळे मी बाजारात पण गेली नाही आणि काही भाजीपाला वगैरे पण काही आणलेला नाही आहे. तर यांना म्हटलं बघा आता जर गुडियाला घ्यायला गेले तर घेऊन या तिकडनं कांदे वगैरे. काय होतं काय माहिती, मला तर काही जायचं नाही गावात, कारण की ना गावात गेलं म्हणजे पूर्ण थकून जाते मी.
आणि
चला साहेबांचा काळा चहा.
बघून घ्या ना.
तर या चहा घ्यायला कोणाकोणाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. चहा घ्यायला या, काळा चहा केला.
पण तुमचं नाव
चला साहेबांना देते मी पहिले. साहेबांना सर्व आवडतो ना. काय आणलं आमच्या साहेबांनी, गुड्या राणीनी? हे बघा इथं काय काय भेटलं, काय काय आणलं पप्पांनी एवढं बाई?
नील थांब, ओपन नको करू.
म्हणे हे बघा मुलांसाठी आणलं त्यांनी खायला, कोल्ड्रिंक वगैरे सर्वच आणलेलं आहे. आणलं का? हां हां बसेल ना ते कमी.
बंद कर ना ते.
चल ठेवत. काय काय आणलं? भाजीपाला पण घेऊन आले आमचे साहेब.
हे ते नाही
कुठे
बाऊलाई हा
माझे नको.
गेला तो?
तो येईनच ना आता.
तो कापर काय?
अरे येईन ना तो आता, लगेच येण्यातच आहे ना तो.
यार
अरे येईनच ना, हिला आता सबर होत नाहीये. काय काय आणलंय बुवा खायला, ह्या हार भूक लागली.
आम्हाला माहिती काय काय.
आणि माहिती आहे का याच्यावरती होऊन जाईल. आणि जर भूक राहिली तर पुरणपोळी आहे, दूध पुरणपोळी खाऊन घे. ए बेटा राहू दे. आणि दोघांची मग तुमचं बनणार नाही. काय काय घेतले तुला माहिती असणार ना?
जस्ट सीइंग सर्व आलंय का?
हां ठीक आहे, चेक करून घे. पाण्याचा मगा मुगा भरून आण आणि गुड्याला असं भरवत नाही आहे खाणे. अच्छा चलो, असे मुलं चटपटी. कपडे वगैरे चेंज करतो तोपर्यंत जा. तिला आहे ना अजिबात हे होत नाही काय केव्हा खाऊ मी आणि केव्हा नाही. मुलांना असं होतं हा. आणि हे बघून ना मला बी एवढं आवडत नाही. पण आता आमच्या साहेबांनी आणले तर खावाच लागेल, कारण की ते मला लगेच बोलता तूच खात नाही, तूच खात नाही, सर्वजण खातात आणि तू खात नाही बुवा असं. तर खाऊन घेऊ आणि भूक राहिली तर मग पुरणपोळी खाऊ आपण. आणि त्यांनी माझं फेवरेट पण आणलेलं असणार.
कोल्ड्रिंक आणलेली त्यांनी, काढून घेते मी. आम्ही ना कृष्णाची वाट बघतोय, सर्वजणी बसले बिचारे गुड्यावर. येईन दादा येईन. आणि आम्ही दादाशिवाय खाणार नाही. मेन म्हणजे <laughs> आमच्या घरात रूल आहे, कोणी नाही राहिलं ना तर कोणीच खाणार नाही. हे बघा इथं त्याच्याकडे बघू पण खाणार नाही. <laughs> असे माझी गुडिया पण नाही खाणार नाही, आम्ही पण नाही खाणार. ते जरी राहिले दोघी भाऊ बहिणी तरी खाणार नाही आमच्याशिवाय. त्याची वाट बघतोय. माझे तर कपडे वगैरे चेंज करू.
मला
थकून जाते हो माय माझी माऊ. थकून गेली का? हम्म? तर कृष्णाला यायला अजून एक तास लागेल. तर तो म्हणे तुम्ही जेवण करून घ्या आणि माझ्या वाटचं राहू द्या. तर आम्ही आता खाऊन घेतो, कारण की गुड्याला पण सबर होत नाही आहे आणि यांना पण थोडं बाहेर जायचं आहे, काम येतं. तर चला आपण बघू काय काय आणलेलं आहे. नीट खोल ना बेटा, त्याचं त्याचं राहू दे, फक्त दादाच्या वाटचं काढून घेऊ आपण. ते साईडला ठेवून दे.
उठ ना कधी नाही
खोल ना मग हे. हे काय गार्लिक ब्रेड, यांनी सग हे लावून दिले, ब्रेड गरम करून दिलेले वाटत असं राहतं. हे म्हणजे खाली बी का खाली काहीच नाही, दोन ब्रेड आहेत फक्त.
नाही, चारच नाव.
दोनच आहेत.
नाही, एवढा मोठा कोकणा.
ते खोखाना जास्त हे खोल आता. हे बघा एवढंच आठ नऊशे रुपयाचं आहे. हा खोल, हे राहू दे भाऊचं. त्याच्यात कोणता पिझ्झा आहे? हा साधा आणलेला आहे तुम्ही. हे खोल ना ग. आणि सेम आहेत. चालेल जाऊ दे, खाऊन घ्या आता. एक दादाला राहू दे, एक खाऊन घेऊ आपण. मग तीन पीस राहू दे दादाला. चल दे पप्पांना दे. माझं काही एवढं पोट भरलेलं नाही आहे. आमच्या साहेबांचं पण थोडं खालीच आहे. आपण कितीही खाये तरी पोट भरत नाही. तर मी ना फ्रीजमध्ये पुरणाची पोळी ठेवलेली आहे, पुरणाची पोळी काढते. आणि आमच्या साहेबांचं काम होतं, गेले ते, नाही तर कृष्णाची वाट बघितली असती.
उड्याचं चालू आहे. दादाचं एका साईडला काढून ठेवलेलं आहे, आमचं खाऊन झालेलं आहे. तर भाजीपाला पण काय आणला आहे त्यांनी दाखवते. एक पोळी आहे, दोन पोळ्या काढून ठेवल्या मी आणि फ्रीजमध्ये ठेवल्या आहे ना तर थंड आहे त्या, थोड्या वेळाने खाणार तर मग व्यवस्थित होऊन जाणार, त्याच्यामुळे मी साईडला काढून ठेवले. मेन म्हणजे आमच्या साहेबांनी काय आणलं, मेथी. मेथी बाप रे काय मेथी आणली ग बाई पप्पांनी, पूर्ण खराब आहे मेथी. मेथीला आहे ना पूर्ण किळ लागल्यासारखी झालेली आणि ना फुल्लर सुद्धा आलेला आहे ती मेथीला. कधी भाजीपाला आणायला जात नाही, त्यांना म्हटलं घेऊन या, कांदे वगैरे मस्त घेऊन आले, पण मेथी काही बरोबर आणली नाही आमच्या साहेबांनी. आणि मिरच्या वगैरे पण सांगितल्या होत्या, मिरच्या काही आणल्या नाही, बस पाच किलो कांदे घेऊन आले. तर जेवण वगैरे करून रात्री साफ करणार मी आता मेथीची भाजी, आता काही करत नाही. आणि आता दादा पण येईल, त्याला देईन जेवण वगैरे. आमचे साहेब येतील, त्यांचं काही थोडंसंच काम आहे, काही त्यांचं काम होतं तर मग ते गेले, लगेच गेले ते, त्याच्यामुळं मग पटकन खाल्लं आम्ही. तर काय झालं माहिती का, आता दूध वगैरे गरम झालेलं आहे, दूध पोळी खातील नाही तर मग तूप तर काही आवडत नाही त्यांना, मग ते तेल पोळी खाणार. पावणे नऊ झालेले आहे आणि जेवण करायचं आमचे साहेब म्हणताय उशिरा करू, आता थोडं खाल्लं गेलं ना तर त्यांना बी भूक नाही आहे, तर मला पण एवढी नाही आहे म्हणजे, पण खाणार आम्ही नंतर खाणार. पण व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.